सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park. Garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथील नवीन आर्णी पुलाजवळ प्रवासी निवाऱ्याची गरज. आर्णीकडे जाणारे अनेक प्रवासी वाल्मिक नगर, बाबासाहेब आंबेडकर चौक येथे ST बसची वाट बघत थांबतात. अनेक विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी बसची वाट बघत असतात. परंतु प्रवाशांना सुरक्षितपणे थांबण्याकरिता योग्य ठिकाण नसल्याने नवीन आर्णी पुलाच्या जवळपास प्रवासी निवाऱ्याची मागणी होत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.